नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सत्यशील ग्रुप दगडपारवा यांच्या वतीने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संविधान दिवस निमित्त सत्यशील ग्रुप दगडपारवा यांच्या वतीने प्रभुसिंह नाईक विद्यालय व जिल्हा परिषद शाळा या दोन्ही शाळांमध्ये स्पर्धा परीक्षेचे आयोजन केले होते. स्पर्धा परीक्षांमध्ये मुख्य विषय भारतीय संविधान व थोर समाज सुधारक होते. त्या स्पर्धेत परीक्षेमध्ये प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. प्रावीण्य प्राप्त केलेले विद्यार्थी प्रसाद शिवाजी फुंडकर, प्रेरणा बाळू वानखडे, पूनम प्रमोद आडे, वैष्णवी भोपाल भोंगरे, यश राजेंद्र गोपनारायण, समित शिवचरण आमटे, वैभव किशोर पवार, शारदा विनोद जानकर, मानसी रामेश्वर जामनिक, श्रद्धा गणेश राठोड, अनुराधा मधुकर राठोड, चैताली अंबादास पवार, आर्यन संतोष कांबळे इत्यादी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सत्यशील ग्रुपचे कार्यकर्ते धम्मपाल शत्रुघ्न कांबळे, ज्ञानेश्वर भीमराव जामनिक, विकास भीमराव घुगे, गौतम नवघरे, भीमराव घुगे, श्रीकृष्ण खंडारे, नागेश सावडे, उपसरपंच गणेश गवई, सुरेश घुगे, जितेंद्र खंडारे यांच्यासह सत्यशील ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.